शिवानी, खूप खूप स्वागत आहे तुझं Marathi Cineyugमध्ये.
Thank you.
अ, तुझा After Operation London Cafe हा चित्रपट आत्ता प्रदर्शनासाठी तयार झालेला आहे. खूप मेहनत घेतलेली आहे मला तरी वाटतं दोन वर्ष तू यासाठी. तुझं कॅरेक्टर शक्तीचं आहे. अ, तू तुझा मेकअप नाही आहे, नो मेकअप लुक आहे ऑलमोस्ट आणि बऱ्याचशा ॲक्शन दिसत आहेत. तर जरा जरा आमच्या प्रेक्षकांना सांगशील की हे कॅरेक्टर काय आहे एक्झॅक्टली, त्या कॅरेक्टरला काय शेड्स आहेत?
अ, खरं तर नो मेकअप नाही, मला मेकअप करायला दोन तास लागायचे या चित्रपटासाठी. म्हणजे एवढा मेकअप केलाय आणि तो मेकअप काढायला पुन्हा मग एक दीड तास लागायचा.
तो डार्क, हां.
म्हणजे हातापासून, मानेपासून, कानापासून, पायाच्या एका नखाच्या पॉइंटपर्यंत. कारण अ, ह्या शेडपेक्षा एक अ, वीस शेड मला टोन डाऊन केलंय, कारण त्या कॅरेक्टरची तशी डिमांड होती.
हम्म.
आणि अ, पण हे पण खूप चॅलेंजिंग होतं. म्हणजे आपण जनरली जसं दिसतो त्याच्या कम्प्लिटली विरुद्ध दिसायला असणारं, वागायला असणारं असं कॅरेक्टर आपल्याला करायला मिळणं हे ॲक्ट्रेस म्हणून मला असं वाटतं की चॅलेंजिंग असतं आणि खूप कमी जणींच्या वाट्याला येतं हे. आणि हे माझ्या वाट्याला आलं, मी खूप नशीबवान समजते स्वतःला.
आणि काय आहे शक्ती?
शक्तीच्या नावातच आहे, शक्ती शक्तीच आहे ती. ती त्या ट्रूपची शक्ती आहे. ही जी ही जी छोटीशी संघटना आहे ती तिच्या बाबांनी सुरू केलेली आहे.
ओके.
आता कालांतराने तिचे बाबा म्हातारे झाले आहेत आणि त्यांची मुलगी म्हणून आता ही लीडर आहे ह्या गँगची. आणि तिच्या बाबांचे दोन विश्वासू माणसं म्हणजे केशव आणि दया. केशव म्हणजे कवीश शेट्टी आणि दया म्हणजे विराट मडके.
हम्म.
असे आम्ही आहोत आणि आम्ही अशी ही संघटना, आम्ही ही अशी गँग लीड करतोय आणि असे गँगस्टर्स आहोत आम्ही.
तर कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने बोलायचं म्हटलं तर ही multi language first of all film आहे. दोन लँग्वेजेसमध्ये एका वेळेला शूट झालेली आहे, मराठी आणि कन्नडामध्ये, आणि हिंदीमध्ये डब झालेली आहे. तर तू आत्ता पॅन इंडिया जाते आहेस बेसिकली. तू हिंदीत काम केलेलं आहेस आधी बरंच, आणि सिरियल्समुळे ऑब्व्हियसली आपण पॅन इंडिया जातो, बट चित्रपटांमधून पॅन इंडिया जाणं याची काय फिलिंग आहे?
खूप वेगळी फिलिंग आहे आणि मी हिंदीत काम केलंय ह्याचं मला असं वाटतं की प्रत्येकाला छान वाटतं की बी it Hindi किंवा दुसरी कुठलीही भाषा, आपण जेव्हा वेगळ्या भाषे भाषांमध्ये काम करतो तेव्हा जरासं एक वेगळेपण आपल्याला जाणवतं आणि आपल्याला खूप छानही वाटतं की आपण ही भाषा शिकू शकलो. पण आत्ता ह्या पॅन इंडिया मूवीचं बघता म्हणजे प्रेम, आधी मला हिंदी मालिका करत असताना मला खूप प्रेम मिळालं. पण हा जो सिनेमा आहे तो सगळा सिनेमा आम्ही कन्नडामध्ये शूट केला आहे, मराठीमध्ये शूट केला आहे आणि हिंदीमध्ये डब होणार आहे. आणि जेव्हा सगळ्यांच्या भेटीला हा सिनेमा येईल आणि त्यांच्या काय प्रतिक्रिया असणार आहेत ते खरं तर ते जाणून घ्यायला मला मी खूप उत्सुक आहे.
अ, तू ऑलरेडी कमर्शियल सक्सेस बघितलेला आहेस, वाळवीमध्ये असेल किंवा झिम्मा टूमध्ये असेल, तर हा चित्रपट जो आहे तो कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने कसा बघतेस तू?
कमर्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूने खरंच खूप मोठा सिनेमा आहे, कारण हा दोन भाषेत शूट केला आहे. एक सिनेमा शूट करायला आपल्याला किमान साठ सत्तर दिवस लागतात, पण हा आपण म्हणू की एकाच वेळी दोन सिनेमे आम्ही शूट करत होतो, मराठीत आणि कन्नडामध्ये. तर ह्याला शूटिंग डेजही जास्त लागलेले आहेत. एकशे वीस एकशे तीस दिवस आम्ही शूटिंग केलेलं आहे.
हम्म, हम्म.
अर्थातच म्हणजे एवढे दिवस लागले म्हणजे बजेटही जास्त आहे. आणि ही गणितं खरं तर खूप वेगळी असतात आणि ह्याची काळजी प्रोड्युसर्स खूप छान घेतात. ॲज अन अभिनेत्री म्हणून आणि ॲक्ट्रेस म्हणून मला असं वाटतं की आपण आपलं काम करेक्ट करावं आणि आपण आपल्या परीने आपला सिनेमा प्रेक्षकांपर्यंत पोहोचावा आणि प्रेक्षकांना आणावं, बोलवावं आणि सांगावं की हा जो सिनेमा आहे तो खरंच वेगळ्या धाटणीचा सिनेमा आहे आणि हे मी फक्त फिल्मचं प्रमोशन आहे किंवा म्हणून चांगल्या गोष्टी बोलायचं नाही म्हणून, पण खरंच जर तुम्ही बघाल तुम्हाला प्रत्येक फ्रेम वेगळी दिसेल. ह्या आधी आपण ह्या आधी आपण मराठीत जे व्हिज्युअल्स पाहिलेले नाही आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि ह्याही गोष्टीचं खूप कौतुक आहे की आता आपला मराठी सिनेमा हिंदी भाषेमध्ये डब होऊन सगळीकडे जाणार आहे आणि आपण कायमच साऊथचे सिनेमे बघायला सगळ्यांनाच आवडतात, मलाही खूप आवडतात.
बरोबर.
तर आता हा असा मराठी सिनेमा आम्ही बनवला आहे जो साऊथ स्टाईलची टेकिंग आहे, जो हिंदी भाषेतही डब होणार आहे आणि आपला मराठी सिनेमा वेगवेगळ्या भाषेंमध्ये डब होणार आहे. आणि ह्या अशा सिनेमाचा मी भाग आहे याचं मला खरंच खूप अभिमान आहे आणि मला मी खूप ग्रेटफुल पण आहे की माझ्या वाट्याला हे आलं.
आता एक पर्सनल प्रश्न विचारेन. अ, जेव्हा तू चूज करतेस कोणती भूमिका, कारण की ऑलरेडी जसं मी सांगितलं की सक्सेस ऑलरेडी मिळालेला आहे, त्यात तू तुझ्या एक सेट भूमिका होत्या, बरोबर आहे, तर तुला असं नाही वाटत का की तेच कंटिन्यू करावं आणि कम्प्लिटली ऑफ ट्रॅक जाऊन तू आत्ता वेगळी भूमिका निवडलेली आहेस, तर त्यामागे कारण काय होतं?
मला कायम ह्या कमेंट्स मिळायच्या की अरे तू छान दिसतेस हां, आणि मला कायम ही कमेंट ऐकायची आहे की मी काम पण बरं करू शकते आणि वेगळं करू शकते. म्हणून जेव्हा हा सिनेमा माझ्याकडे आला मला असं वाटलं की ही संधी आहे जी आपल्याकडे चालून आली आहे, आपल्याला जे वेगळेपण आपल्यामध्ये आहे असं आपल्याला वाटतंय ते प्रूफ करायची ही संधी आहे. आणि मी मी म्हणूनच ती ग्रॅब केली आणि सतत मेकअप करणं मेकअप करणं हे प्रत्येक मुलीला आवडतं. प्रत्येक मुलीचा मुलीच्या आवडीचा विषय म्हणजे मेकअप करणं आहे. पण त्याचा सपोर्ट घेता मी ॲज अन ॲक्टर म्हणून कुठे स्टँड करते, मला हे खरंच चेक करायचं होतं आणि मी म्हणूनच ह्या फिल्मच्या माध्यमातनं ही परीक्षा होती माझ्यासाठी खूप डिफिकल्ट.
एक्सप्लोर आहे बेसिकली. हां,
हां, एक्सप्लोर तर आहेच. ही परीक्षा डिफिकल्ट दिली, आता त्याच्यात मी पास होते, काठावर पास होते का
हे आता प्रेक्षक ठरवतील ऑब्व्हियसली.
ते ठरवा तुम्ही प्लीज.
अच्छा, हे कोलॅबरेशन आहे बेसिकली कन्नडा इंडस्ट्रीचं, मराठी इंडस्ट्रीचं. दोन्हीकडचे कलाकार दिसत आहेत, टेक्निशियन्स दिसत आहेत आणि कन्नडाने ज्या प्रकारच्या हिट मूवीज दिलेल्या आहेत रिसेंटली, के जी एफ असेल, कांतारा असेल, तर तुझ्या अपेक्षा किती वाढलेल्या आहेत या या कोलॅबरेशनकडून?
माझ्या अपेक्षा खूप वाढल्याच आहेत, पण मला असं वाटतं की आता हळूहळू जसा जशा गोष्टी बाहेर येतील, आमची गाणी बाहेर येतील, आमचा ट्रेलर बाहेर आला आहे आणि त्याला खूप छान प्रतिसाद आहे, तर हे सगळं आपल्या मराठी प्रेक्षकांनाही वाटेल की हे काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे. आणि जेव्हा तुम्ही कधीही वेगळं काहीतरी करायला जाता तेव्हा फक्त मराठी प्रेक्षक नाही, कुठलाही प्रेक्षक असो तो येतात आणि ते गर्दी करतात आणि तुम्ही चांगलं केलेल्या कामाला प्रोत्साहनही देतात आणि जर काही नाही आवडले तर तेही आपले मराठी प्रेक्षक अगदी हक्काने बोलतात आणि ते मला खूप आवडतं.
आपल्या प्रेक्षकांना आवडेल ॲक्च्युली, कन्नडामध्ये तू शूट केलं आहेस तर कन्नडाचे काही डायलॉग जर बोलू शकलीस चित्र चित्रपटातले किंवा अदर दॅन अशी लँग्वेज पण बोलू शकलीस तर खूप छान होईल.
आता मी बेसिकच, एकदमच बेसिक बोलू शकते. न्यू हेसरू शिवानी सुर्वे. आणि आता काय बोलू, तर तुम्हीच सांगा मला, गिव्ह मी वन लाईन, मी ती बोलते.
माझं तुझ्यावर प्रेम आहे.
निन्नानु प्रीतिस्थितानु.
आता या या डायलॉगसाठी ॲक्च्युली तुम्हाला सगळेजण फिदा होणार आहेत. परफेक्ट. चित्रपट ऑब्व्हियसली आता ट्रेलरबद्दल बोललीच नाही का, चित्रपटाचा ट्रेलर खूप छान कट झालेला आहे, काहीही रिव्हील नाही आहे. तर प्रेक्षकांच्या या कमेंट्स येतात प्रत्येक वेळेला की चित्रपटाचं नाव आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे असं का आहे? ऑब्व्हियसली आता डिरेक्टर नाही आहेत सोबत, त्यामुळे आपण हा तुला डायरेक्ट प्रश्न विचारतोय.
After operation London cafe, after ही फक्त इन्फॉर्मेशन आहे. आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफे हा एक इन्सिडेंट झालेला आहे, लंडन कॅफे हा एक इन्सिडेंट झाला आहे, त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो इम्पॅक्ट केवढा मोठा आहे आणि काय झालं त्या इम्पॅक्टमुळे हे तुम्हाला ह्या सिनेमामध्ये कळेल.
अच्छा, म्हणजे प्रेक्षकांसाठी एक सस्पेन्स किंवा तो ती गोष्ट असणार आहे ऑलवेज हा चित्रपट बघताना.
येस. येस.
आपण बोलतोय की बाबा तू मराठीमध्ये आता करतीयस प्रमोशन्स वगैरे, तू कर्नाटकामध्ये जाऊन पण प्रमोशन्स करणार आहेस का या चित्रपटाचं?
हो, कर्नाटकामध्ये जाऊन सुद्धा प्रमोशन्स करणार आहे आणि त्याची त्याचा सुद्धा अभ्यास सुरू आहे. कविश रोज मला व्हॉइस नोट पाठवतोय की तुला काय बोलायचं आहे मीडियाबरोबर आणि कसं बोलायचं आहे, किती म किती कन्नडा बोलायचं आहे. सो माझी आता रिहर्सल आणि प्रॅक्टिस सुरू आहे. आणि एका वेगळ्या इंडस्ट्रीला जाऊन पहिल्यांदाच भेटणार आहे मी. सो एक वेगळं दडपणही आहे, कारण आपण आपल्या इथे खूप कम्फर्टेबल झालेलो असतो. जेव्हा आपण दुसऱ्या इंडस्ट्रीमध्ये जातो तेव्हा तिकडची लोकं आपल्याला ओळखत नसतात, आपण त्यांना ओळखत नसतो. सो मला असं वाटतं की अशा सिच्युएशनमध्ये जाणं खरं तर खूप मी एक्सायटेड आहे. म्हणजे मला मी खूप I am looking forward की मी कधी बँगलोरला जाऊन तिकडच्या ऑडियन्सला भेटते.
ग्रेट. एक वेगळा जॉनर आहे, ॲक्शन ड्रामा आहे, तुझं कॅरेक्टर वेगळं दिसतंय आहे, झालेलं आहे. तर तुला हा चित्रपट काय, आता तू शूट झालेला आहे, फक्त आपण कमर्शियल जेव्हा सक्सेस होईल ती वेगळी गोष्ट असणार आहे, बट हा चित्रपट आत्तापर्यंत तुला काय देऊन गेलेला आहे?
ह्या चित्रपटाने ना मला खूप पेशन्स शिकवला आहे. म्हणजे खूप काळ एकतर आम्ही ह्या चित्रपटाचं शूटिंग केलं आणि ह्या चित्रपटाने मला माझ्यातली अशी बाजू एक्सप्लोअर करता आली जी मला वाटलं नव्हतं की मी ते कधी करीन.
हम्म.
म्हणजे ह्या सिनेमामध्ये ॲक्शन सिक्वेन्स होतेच, पण ते ह्या स्केलला शूट होतील आणि मी ते करू शकीन ह्याची मला स्वतःला अजिबातच खात्री नव्हती. पण ते सगळं खूप छान पद्धतीने करून घेण्यात आलं माझ्याकडनं. सो असं खूप मेहनतीने खूप पेशन्स शिकवलेत ह्या सिनेमाने मला आणि खूप काही दिलंय. म्हणजे आता मी वेट करते की बारा डिसेंबर कधी उजाडेल आणि प्रेक्षक मला आता काय काय देणार आहे. कारण जेवढं जेवढा एक्सपिरियन्स ह्या फिल्मने ॲज अन ॲक्टर म्हणून आम्हाला शिकवायचा होता तो शिकून झालेला आहे.
हम्म.
ॲज अन ॲक्टर म्हणून मला जेवढं द्यायचं होतं ह्या फिल्मला माझ्या माझ्या कामा थ्रू तेवढं मी दिलेलं आहे. आता फक्त उरली आहे ती म्हणजे प्रेक्षकांचं मत ऐकण्या ऐकण्यासाठी मी खूप उत्सुक आहे.
आणि ह्याच्या पुढे शिवा शिवानी काय करणार आहे, काय एक्सप्लोअर करणार आहे, नवीन रोल्स एक्सप्लोअर करणार आहे का, आणि आत्ता तुझं काही चालू आहे का काम?
मी आता एका फिल्मवरती काम करते, पण ह्या पुढच्या वर्षात मला एक रॉमकॉम डेफिनेटली करायची आहे. प्रॉपर लव्ह स्टोरी जिथे मा मी खूप मेकअप करणार आहे आणि जिथे मी खूप सुंदर दिसणार आहे आणि माझे असे केस वगैरे उडणार आहेत, अशी एखादी लव्ह स्टोरी करायची आहे. मी संजय दादांना पण सांगितलं होतं, संजय जाधवला, की मला असं काहीतरी करायचं आहे.
<laughs>
सो जर त्यांच्यासोबत झालं तर नथिंग लाईक it.
आणि अ, काही लँग्वेजेस बॅरियर्स तोडायचे आहेत का? इंडस्ट्रीज, वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये किंवा वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवर काम करायचं आहे का? असं काही आहे का?
डेफिनेटली मला खरंच खूप आवडेल. मला वेब शोज करायला आवडतील आणि डिफरंट लँग्वेजेसमध्ये काम करणं खरंच खूप चॅलेंजिंग असतं आणि अ, अ, मला आवडेल अजून, अ, मला तमिळमध्ये काम करायला आवडेल. मला मल्याळम सिनेमा खूप आवडतो. मी आजकाल मल्याळम सिनेमा खूप जास्त बघते. फहाद फाझलचे सिनेमे मी खूप बघते. मला फहाद फाझल बरोबर काम करायला खरंच खूप आवडेल.
वा, क्या बात है.
सो मी वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज एक्सप्लोअर करायला रेडी आहे.
अच्छा, आणि जाता जाता प्रेक्षक मायबाप आहेत, ते चित्रपट हिट करणार आहेत, सो त्यांना जाता जाता हा चित्रपट का पाहावा हे सांगशील, काय सांगशील?
मराठी सिनेमा आणि मराठी प्रेक्षक खूप जास्त हुशार आहे आणि आपला जो थेट सामना असतो तो हिंदी चित्रपटांशी असतो आणि अ, त्या पुढे जर आपण मराठी सिनेमा जर त्या लेवलचा बनवला, तेवढा मोठा बनवला तर प्रेक्षक गर्दी करतात.
हम्म.
आपण ह्या आधीही बघितलेलं आहे. झिम्मा वन असू दे, वाळवी असू दे, वेड असू दे, बाईपण भारी देवा असू दे, सगळ्या पिक्चर्सवरती जर तुम्ही काहीतरी वेगळं दाखवलंय तर प्रेक्षकांनी त्याच्यावरती प्रेम केलेलं आहे. आणि हा सिनेमासुद्धा तुम्हाला वेगळा दिसणार आहे, तुम्हाला एक वेगळा प्रयत्न दिसणार आहे. आणि ह्या सिनेमानंतर खरं तर मला असं ऐकायला आवडेल किंवा असं होताना बघताना बघायला आवडेल की असे सिनेमे किंवा असे कोलॅबरेशन्स आपल्याला बघायला मिळतील जिथे आपला मराठी सिनेमा मोठा होतोय आणि आपल्या मराठी सिनेमाला मोठं करायचं असेल, आप आपल्याला आपला सिनेमा बघावाच लागेल. हाच सिनेमा नाही, प्रत्येक सिनेमा आपल्याला बघावा लागेल. आणि हा सिनेमा तर आम्ही खूप मेहनतीने आणि खूप धाडसी सिनेमा आहे असं मी म्हणते हा. तर एवढं धाडस आम्ही केलं आहे. आता तुम्ही बारा डिसेंबरला आम्हाला भेटायला या आणि आमच्यावर भरभरून प्रेम करा. आणि तुम्ही थिएटरपर्यंत आलात की एवढी खात्री घेऊन सांगते की अजिबात निराश होऊन किंवा बोर होऊन किंवा अरे यार उगाच बघितलं, वन टाइम वॉच आहे असंही तुम्ही बोलून जाणार नाही. तुम्हाला कम्प्लीट मजा येईल आणि काहीतरी नवीन एक्सपिरियन्स तुम्ही घेऊन जाल. आणि आपण कायम आपली तुलना हिंदीशी स्ट्रेट असल्यामुळे असंही बोलायला हरकत नाही की वाह काय सिनेमा बनवला एकदम फुल हिंदी स्टाईलमध्ये जो आपल्या मराठी भाषेत आहे.
क्या बात है. शिवानी, आफ्टर ऑपरेशन लंडन कॅफेसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद.
Thank you. Thank you.
Thank you.